जे देठे वगैरे आहे, देठेची भाजी पण बनवली जाते. तर नॉर्मली असं खुडून घ्यायचं आहे बघा.
आणि ह्याच्यामध्ये ही जे आलवडीची पानं आपण ते तेल तापले का आपण टेस्ट करून बघूया. नॉर्मली थोडंसं टाकून बघू. हां बघा.
गुड मॉर्निंग मित्रांनो, मी sakha आणि पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन ब्लॉग. आणि मित्रांनो आपण गावाकडे आलोय आज. आणि हे बघा आपल्या घराच्या शेजारीच या ठिकाणी आलवडीची पानं. तर मित्रांनो ती आलवडीची पानं आपण तोडणार आहेत आता आणि घेऊन जाणार आहे. आणि नंतर या आलवडीच्या पानांचे मित्रांनो आपण पातवड बनवणार आहे. तर ह्या आलवडीच्या पानांचे पातवड तर कसे बनवले जातात आज या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि कसे हुळग्याच्या पिठाचे पण बनवले जातात, बाजरीच्या पिठाचे बनवले जातात आणि अजून कोण कोण काय काय वापरत असेल माहीत नाही, तर बघूया. फर्स्ट तर मित्रांनो आपण ही आलवाडीची पानं तोडून घेऊया. जी चांगली चांगली पानं आहेत ते, बाकीचे असे तुटलेले पण आहेत, खराब पण आहेत. तर हे बघा जे देठे वगैरे आहे, देठेची भाजी पण बनवली जाते. तर नॉर्मली असं खुडून घ्यायचं आहे बघा ही पानं. इथे पण आहेत आणि इकडं समोर पण दिसत आहे तुम्हाला. इकडनं पण सर्व आपण याप्रमाणे सर्व पानं तोडून घेऊया. हे बघा एवढे सारे भाजी मित्रांनो आपल्याला भेटले आता.
तर मित्रांनो गावावरनं हे बघा आपण आळूची पानं आणले होते घरी, पण आपल्याला आळूच्या पानांचे पातवड बनवायचे होते, पण पातवड बनवायलासाठी पानं खराब झाले आणताना, तर एवढेच पानं राहिले, त्यामुळं आपण आळूच्या पानांची भजी बनवणार आहे. तर मित्रांनो भजी पण तुम्ही खाली असली तर माहीत नाही, पण नसेल खाली तर तुम्हाला आळूच्या पानांची भजी कशी बनवतात आज या व्हिडिओमध्ये नक्की बघायला भेटणार आहे. त्यामुळे व्हिडिओमध्ये तर कंटिन्यू राहा. फर्स्ट तर कशी करायची मी तुम्हाला सांगतो. हे बघा हे जे आळूचं पान आहे त्याला फोल्ड करायचे, पूर्ण साफ करून धुवून घेतलेत आपण. त्याला पूर्ण असं असं फोल्ड करून घ्यायचं बघा. आणि फोल्ड केल्यावर पूर्ण असं मुडपून नॉर्मली बघा असं कापून घ्यायचे. अशाच पद्धतीने मित्रांनो पूर्ण आपण हे आळूच्या पानांचे पूर्ण कट करून घेऊया, कापून घेऊया छान छान. आणि नंतर बेसन पिठामध्ये मित्रांनो याची भजी बनवली जाते. बेसन पीठ आपण इकडे काढून घेतले, हे बघा, फक्त थोडं नंतर तयार करून घ्यायचे.
तर हे बघा मित्रांनो आपण बेसन पीठ घेतले. त्यानंतर ही भाजी जी आळूची आपण बारीक बारीक करून घेतली बघा. आणि यामध्ये मसाले घेतलेत. मसाले म्हणजे हा लाल तिखट मसाला आहे, हळद पावडर,
जिरा आणि ओवा एवढं घेतलं आहे. हे पूर्ण आता जिरा मसाला आणि मीठ याच्यामध्ये थोडं टाकणार आहे आणि मिक्स करून घेणार आहे. बघा, हे पूर्ण बेसन पिठात टाकून घ्यायचे. चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचे, जेवढं पाहिजे तेवढं. आणि आता हे मिश्रण पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचे पहिल्यांदा. जसे आपण नॉर्मली भजी बनवतो ना, सेम टू सेम तशी तीच प्रोसिजर आहे, तशीच ही भजी बनवायची आहे. आणि ह्याच्यामध्ये ही जे आलूवडीची पानं आपण चिरले होते ती चिरलेली पानं टाकून घ्यायची आहेत आणि पूर्ण मिश्रण असं एकजीव करून घ्यायचे. जसे की आपण कांदा भजी वगैरे बनवतो बघा, त्याच पद्धतीने ही पण भजी बनवायची. पूर्ण असं मिक्स केलं आहे बघा. आता हे बघा, अशी भजी सोडता येईल ना अशा पद्धतीने चांगलं बेसन पीठ आणि मिक्स करून घेतले आपण. आता तेल तापायला ठेवूया गॅसवर. हे बघा, तेल तर तापायला ठेवले आणि थोडा वेळ आपण ही मिक्स करून ठेवलं होतं एक 5-10 मिनटं, म्हणजे चांगलं मुरते त्यामध्ये, थोडा वेळ जास्त ठेवलं तर त्यासाठी. आणि तेल तापले का आपण टेस्ट करून बघूया, टेस्टिंग करू. नॉर्मली थोडंसं टाकून बघू. हां बघा, तेल तर तापलेलं आहे मित्रांनो. आता आपण भजी सोडायला घेऊया. थोडं थोडं घ्यायचं आहे आणि सोडायचे. ओके, आणि हे बघा, थोड्याच वेळेमध्ये कसली भजी झाली मस्त आपली. आणि थोडी शिजवून द्यायची आपल्याला, थोडी शिजल्यानंतर हे करणार आहे. पण दिसताना एवढी भारी दिसते ना, खेकडा भजी जशी होती ना सेम तशीच झाली. कांद्याची कांदा भजी सेम टू सेम तशीच दिसते, फक्त टेस्ट कशी लागते ते बघायचं आपल्याला. वा वा वा, जिभेला तर पाणी सुटले. थोड्या वेळामध्ये घेऊयात खायला आपण झाल्यावर. आणि खरं तर मित्रांनो, ही भजी जेव्हा बनते ना काय त्यावेळेसच बनता बनता खायची मजा वेगळी असते. आपण बनता बनता खाणार आहे आता. आणि हे बघा, फायनली आपली भजी झाली, थोडी लालसर लालसर झाली. ही काढून घ्यायची. आपण ताट घेतलं इकडं काढायला. वा, एकच नंबर. थोडी थंड होऊन द्यायला पाहिजे, मला तर लगेच खाऊ वाटते, पण थंड होऊन द्यायला पाहिजे. आणि बघा भजी कशा प्रकारे झाली मित्रांनो, गरम आहे अजून, कुरकुरीत झाली.
तर मित्रांनो, आलूवडीच्या पानांची भजी तर जबरदस्त झाली. मी खाली बनवतानाच खाली तर खूप अशी कुरकुरीत आणि खूप मस्त अशी टेस्ट आहे आणि पातवड जसा लागतो त्या पद्धतीनेच त्याचा फ्लेवर याच्यामध्ये आला आहे. तर खूप छान अशी भजी बनते, बनवा नक्की आणि खा. आणि तुम्ही खाली असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा आणि नसेल खाली तर बनवून बघा आणि बनवल्यानंतर सांगा कशी झाली ती. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळेजण काळजी घ्या. Thank you so much.